पैकी सकाळी
आम्ही होतो.
काय झालं?
ते अं, भाजीचा डब्बा उचकला ना, तेव्हा तिथं वरती अं, तरी तरी होती ना, तेव्हा त्याच्यामध्ये दिसत होत्या चार पाच आळ्या होत्या.
हा. आळ्या होत्या.
हा.
आणि तसंच जेवण नेहमी येतं का आजच आलं फक्त?
येतं कधी कधी होतच.
नेहमी होतं ना?
नेहमी म्हणजे येतं तसं चांगलं, पण कधी कधी हा.
असं होतं. मग हे तुम्ही तक्रार लगेच सांगितली का त्यांना?
सांगितले, दाखवलं सरांना का आळ्या होत्या म्हणून.
किती आळ्या दिसतात त्याच्यामध्ये?
झाल्या असं दोन तीन बाऱ्या.
नाही नाही पण आता सकाळी किती आळ्या होत्या?
अं, तीन होत्या.
तीन आळ्या होत्या का?
हा.
तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिल्या?
हा.
कोणत्या भाजीमध्ये होत्या?
अं, राजमाची भाजी होती, त्याच्यात होत्या.
राजमाची भाजी त्याच्यात होत्या.
मासे होते.
माशा पण होत्या?
हा, एकदा वरणामध्ये ना, वरणाच्या डब्यामध्ये मासे आलत्या.
मग तुम्ही अशी तक्रार नाही का करत, हे जेवण खराब येतंय?
सरांना. तिथं मावशी असतात नाही का, ते फोटो काढून घेतात ना.
हा.
आलो, थांब, आलो.
हा, नमस्कार. काल आज सकाळी पावणे दहा वाजता सेंट्रल किचनची गाडी सोम पावणे अकरा सॉरी पावणे अकरा वाजता सोम सेंट्रल किचनची गाडी सोमतवाडी शाळेमध्ये या ठिकाणी आली. गाडी आल्यानंतर आमची प्रोसेस असते की आम्ही सर्व गोष्टी चेक करून घेतो, जेवणाची गुणवत्ता आहे का व्यवस्थित. काही त्या ठिकाणी आम्हाला आळी सदृश काहीतरी त्या ठिकाणी दिसल्याबरोबर आम्ही तात्काळ सेंट्रल किचनशी संपर्क साधला.
सर, मी तुम्हाला एक मिनिट इथं थांबवतो, एकच मिनिट आहे का? तुम्ही अजूनही सांगताय की आळे सदृश्य दिसला होता. सगळ्या शाळांनी जेवण रिटर्न केलं, त्याच्यामध्ये आळे आहेत, फोटो आहे. तुम्ही अधीक्षक म्हणून किती वर्ष काम करता इथं?
मला जवळ वीस पंचवीस.
वीस पंचवीस वर्ष तुम्हाला आळे आणि आळे सदृश्य समजत नाही?
तर
मग हे सर, हे अतिशय गंभीर आहे. मी तुमच्या वरिष्ठांना तुमची तक्रार आता करणार आहे.
तर हा, पुढे आम्ही आमची मुलं म्हणून या मुलांचं संगोपन करतो, त्यांचं आरोग्य असते,
हा, पुढे सांगा.
तो विषय नको बाळा, आम्हाला फक्त मूळ मुद्दा सांगा.
आहार
मूळ मुद्दा सांगा तुम्ही सर.
तर तात्काळ आम्ही असं आढळल्यानंतर सेंट्रल किचनशी संपर्क साधला आणि एक अर्ध्या तासामध्ये त्यांनी या ठिकाणी आता पाव दीड वाजता सर्व मुलांची जेवणं वगैरे झालून दुसरी भाजी पाठवली, दुसरी भाजी सर्व केली आणि त्या ठिकाणी जी अगोदर भाजी आली होती ती आम्ही डिस्ट्रॉय केलेली त्याच ठिकाणी. त्यामुळे आ- साहजिक
ती डिस्ट्रॉय का केली?
हा, डिस्ट्रॉय केली म्हणजे त्यामध्ये काही आळी सदृश क- आढळल्यामुळे त्या
का केली?
नक्की सदृश्य का आळी नक्की?
आळी
नक्की काय म्हणायचं नक्की?
आळी सदृश होतं तर मग तुम्ही रिटर्न का नाही पाठवलं?
हा, काय राजमाची भाजी होती आणि राजमा रात्रभर भिजवल्यानंतर त्याला थोडेसे मोड येतात.
ऐका ना, आळी सदृश होती तर मग तुम्ही रिटर्न का नाही फेकलं?
हा, मग आम्हाला ते योग्य वाटलं नाही की मुलांना देणं. आम्ही लगेच दुसरी भाजी मागवली त्या क्षणी आणि
आमचा मूळ मुद्दा असा आहे, जेवणामध्ये आळी होती का?
आळी आढळली म्हणजे मला तरी दिसली नाही, ते आढळ सदृश होतं काहीतरी त्याच्यामध्ये ना असं आळी.
सर, आम्ही तुम्हाला फोटो दाखवू का आळीचा?
पाहिजे का तुम्हाला? तुमच्या विद्यार्थ्यांनी पण दाखवलेत.
हा
सगळ्याच शाळेचं जेवण रिटर्न गेलेलं आहे.
नाही, ऐका ना सर, एक गोष्ट विचारायची, नक्की तुम्ही कोणाला पाठीशी घालता?
बोला. कोणालाच नाही, कोणालाच नाही.
वारंवार खोटं समोर येतंय तुमचं, वारंवार खोटं येतंय.
ही माझी मुलं म्हणून आमचे आमची मुलं म्हणून आम्ही रात्रंदिवस त्यांची काळजी घेतो.
अशी बोलले म्हणा.
आमचं त्याबद्दल
तुमची मुलं असती ना तुमची मुलं असती ना तर आळे आहे हे तुम्ही स्पष्ट सांगितलं असतं.
बरोबर.
सेंट्रल किचन एक थर्ड पार्टी एजन्सी, तुम्ही कोणाच्या सांगणार नाही.
नाही नाही, आम्ही कोणालाही पाठी पाठीशी कोणालाही पाठीशी घालत नाही.
नाही, मग तुम्ही आजही कबूल कॅमेरा समोर सांगितलं की जेवण परत पाठवलंय, तिथं त्या घाणीमध्ये जेवण टाकून दिले तुम्ही आणि तुम्ही शाळेत डिस्ट्रॉय डिस्ट्रॉय कसं म्हणते?
डिस्ट्रॉय केलं,
डिस्ट्रॉय म्हणजे काय सर, आम्हाला अर्थ सांगा बरं.
डिस्ट्रॉय म्हणजे काय आम्हाला समजून सांगा.
नष्ट करणे.
मग हे नष्ट केलंय का?
ते नष्ट आहे का? ते नष्ट आहे का?
म्हणजे पुरावा नष्ट करणं
नाही नाही, पुरावा कसं नाही, पुरावा
त्याला नष्ट आहे, ऐका ना, डिस्ट्रॉय ते डिस्ट्रॉय होतंय का?
वाढलं नाही, दिलं नाही असं थोडक्यात मुलांना दिलं जाऊ नये.
मुलांना द्यायचा उद्देश नव्हता आमचा. कुठल्याही मुलाने ते खाल्लेलं नाही. तात्काळ आम्ही ते परत पाठवलं.
आम्ही खाल्लं असं म्हणतच नाहीये, आम्ही तुमच्यावरती दबाव आणतो असा पण विषय नाहीये.
आम्ही स्वतः जेवलो. आता आता मी आम्ही मुलांसोबत जेवतो.
नाही नाही, तो जेवणाचा विषय नाहीये.
नाही नाही सर, आम्ही तुमच्यावरती दबाव पण आणत नाहीये. आम्हाला फक्त एकच हवंय, आळई होती की नाही,
नव्हती बस.
आळ्या जेवणामध्ये आळई होती का नाही, आम्हाला तेवढं फक्त सांगा, हो किंवा नाही एवढं सांगा. सदृश्य काय काय आम्ही दबाव तुमच्या आणि तुम्ही आहे ते आम्हाला क्लिअर सांगा काय ते.
त्या ठिकाणी मी पुन्हा सांगतो की मला आळे सदृश आढळल्याबरोबर मी त्या ठिकाणी लगेच दुसरी भाजी मागवली आणि दा एक अर्ध्या तासातच त्या ठिकाणी.
तुम्हाला सांगू का सर, प्रचंड दबावाखाली आहेत, हे सांगत नाही.
तुम्ही रेकॉर्डिंग आहे, तुम्ही रेकॉर्डिंग चालू ठेवा.
मॅडमला आपण दाखवलंय, आपण सगळ्यांनी पाहिलंय, मुलींनी सांगितलंय, सगळ्या आश्रम शाळेंनी राजम्याची भाजी परत केलेली तुमच्या माध्यमातून.
सर तो फोटो आहे.
दोन मिनिटं गावारी साहेब, दोन मिनिटं. मॅडम, आपण फोटो पाहिले, आपण सगळं काय पाहिलं, आळई होती का नव्हती?
हा सर, झूम झूम करून दाखवल्यानंतर ती दिसली आळी.
आळई आहे ना सर?
हो,
ऐका ना,
नाही नाही, ऐका ना,
ते कधी त्यांनी त्यांनी सर सर तेव्हा
आपल्याला कोणती टेक्नॉलॉजी हवी नवीन आता?
मला कोणाशी पाठीशी घालायची
चमच्यामध्ये पाहिले ना तेव्हा ते आळी सदृश दिसत होतं, ती आळीच आहे असं खात्री नाही.
सदृश होत. काय होतं, राजम्याची भाजी होती, त्याला रात्रभर भिजल्यामुळे मोड येतात.
सर आपण नक्की कोणाला पाठीशी
ऐका ना,
पण ते तुम्ही
घालतात, एकदा क्लिअर
मोड मोड आलेले
नाही सर सर
बोला.
होते, पाठीशी घालण्याचा प्रश्न.
पाठीशी घालत नाही, तुम्ही जेव्हा झूम करून दाखवलं तेव्हा ते दिसलं.
हा, झुम केलं हे हे वाटतं थोडंसं बरं का, नाही का,
हा, झूम केल्यानंतर लक्षात येतं की
हा, थोडंसं
काय दिसतंय काय
ती आळीच आहे,
वाटतंय त्यांना ते,
दिसतंय?
थोडंसं वाटतं.
आळीच आहे.
थोडंसं थोडंसं वाटतंय त्यांना.
नाही सर सांगतील ना काय दिसतंय,
नाही, झूम केल्यामुळे ते
नाही बरोबर, झूम केल्यानंतर वाटतं,
सर सांगतील ना, सर सांगतील काय
लक्षात येत.
झूम केल्या
दिसतंय,
थांबा सर, सांगू द्या.
झूम केल्यानंतर वाटतं बरोबर,
काय दिसतंय?
बरोबर.
झूम केल्यानंतर आळीसारखं वाटतं ते,
ओके, आता अशी दिसते आळी, अशी बघा, व्यवस्थित बघा.
अशी नाही वाटत ना. आता बारीक याच्यामध्ये ते नाही दिसत, पण झूम केल्यावर थोडीशी जाणं
हा, झूम केल्यावर लक्षात आली ती.
मग सदृश्य आहे का नक्की काय?
नाही, सदृश्य नाही वाटत ते त्यात झूम केल्यानंतर वाटतंय.
झूम केल्यानंतर लक्षात येत आहे सर ते की चार
आणि जशी तक्रार आली एक लगेचच आम्ही तात्काळ त्या सेंट्रल
मेन महत्वाचं आमचं
आता
किचनला
काय की ते लक्षात
आता फक्त आम्हाला बरं का
मुलींना आम्ही कुठल्याही
आल्याबरोबर मुलींना वा न वाढणं हे
साहेब, सर आम्हाला फक्त एकच सांगा, जेवणामध्ये आळी होती की नाही?
झूम केल्यानंतर दिसतंय ते त्या ठिकाणी आळी.
मग अशा वेळेस प्रत्येक वेळेस आपण मोबाईल घ्यायचा, फोटो काढायचा, झूम करायचा आणि प्रत्येक वेळेस जेवण चेक करायचं, असं असतं का? ही आपली जबाबदारी नाही, ही आपली जबाबदारी नाही का बारकाईने पाहणं?
नाही नाही, असं नाही, नाही, निश्चितपणे आहे, निश्चितपणे.
मग आपण आपली जबाबदारी कशी टाळता?
मग सकाळी आपण झूम करून का नाही पाहिलं?
ते लक्षात आल्याबरोबरच आम्ही लगेच दुसरं जेवण वाजवलं सर.
फेकलं.
पण आहे ते जेवण झूम करून बघा, आता तुम्ही एवढं टाळताय
मेन काय माहितीये
काय का आम्ही कुठल्याही प्रकारे
सगळं.
सर ऐका ना सर,
मुलांना आम्ही स्वतः जेवतो अगोदर.
सर तुम्ही ते सांगूच नका आम्हाला, महत्वाचा मुद्दा तो बोला.
ऐका ना, आपलं एक आपलं एक एक मत सांगा की आळई नव्हती म्हणून सांगा, डायरेक्ट क्लिअर क्लिअर.
आपल्या मनाने सांगा, चला आपलं जे म्हणणं आहे ते सांगा. आळी नव्हती. ही पोरं सगळी, ही पोरं खोटारडी आहेत, मॅडम खोटारडे आहेत, आपण एकटे
आळी नव्हती असं नाही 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 असं असं बिलकुल बिलकुल
नाही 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 नाही, तसं काहीच नाही सर.
खरे आहेत.
त्यांचं म्हणणं ज्या ज्या वेळेला पाहिलं तेव्हा सदृश्य वाटलं.
नाही, आपण एकटेच खरं सांगतायत.
आता झूम करून पाहिलं आळीच दिसते, बरोबर की नाही?
हा असं
पण जेव्हा ते सदृश वाटलं तेव्हा
मॅडम, मगाशी जेव्हा आपण तिथली जी भाजी खाल पाहिली रिटर्न आलेल्या ह्याच्यात, त्याच्यातही आळी दिसलेली आहे, त्याच्यातही आळी दिसली तेव्हा आपण पाहिलंच नसेल, झूम नव्हतं केलं तेव्हा.
एक वेळेस मुलं पाहतात सर, आपल्या सत्सत्वीय बुद्धीला सर पटलं पाहिजे, स्पष्ट सांगतो आम्ही.
नाही नाही
मुलांना आळी दिसते आणि तुम्ही म्हणता आळू आळी सदृश्य, काय नक्की काय गोलमाल काय नक्की? हा तुमच्यावर दबाव कोणाचा नक्की?
नाही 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 नक्कीच कोणाचा कोण कोणाचाही दबाव नाही.
तुम्ही नक्की कोणाच्या अंडर काम करताय साहेब?
आणि आम्ही अगोदर एक
मुलं सगळी कबूल करतात आळी आणि तुम्ही म्हणता आळी सदृश्य आणि आम्ही तुम्हाला दाखवतो झूम करून दिसतंय, नक्की प्रकार काय?
नक्की काहीतरी डाळमध्ये काळ आहे.
बोला तुम्ही, बोला. ते ते निशब्द आहेत.
नाही नाही निश्चित.
निश्चित पद्धतीने वीस वर्ष झालेली माणसं इथं काम करतायत, दबावाखाली करतायत. यांचं कामच आहे की मुलांना चांगलं उत्कृष्ट जेवण देणे. जर आळय आणि आळय सदृश्य ही गोष्ट सर आम्हाला खूप हास्यास्पद वाटते. तुम्ही ठाम राहा, ही गोरगरिबाची मुलं शिकतात. मला या माध्यमातून आहे ना राज्याचे आदिवासी विकास मंत्री, त्याच्यानंतर आदिवासी विकास कमिशनर आणि सगळ्यांचीच अप्पर आयुक्त, प्रकल्प अधिकारी ह्या सगळ्यांना मला या माध्यमातून सांगायचे की या शाळेमध्ये थर्ड पार्टी ऑडिट केलं पाहिजे.
या सरांची पण तक्रार झाली पाहिजे.
एक चौकशी समिती बसवा. इथं जेवणच नाही तर सगळ्याच गोष्टी इथं चुकीच्या आम्हाला आढळलेल्या आहेत. बऱ्याच वेळेला आता सुद्धा आम्ही सुरुवातीला आलो तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की कॅमेरा घेऊन यायचा नाही. अगदी पोलीस प्रशासन सांगते की शासकीय कामाच्या ठिकाणी आपण कॅमेरा घेऊन जाऊ शकतो, पण इथं आपल्याला सांगितलं गेलं की प्रकल्प अधिकाऱ्यांचा फोन आहे आणि तुम्ही इथं शूटिंग करू शकत नाही. तुमची शाळा जर चांगली असेल, आलबेल असेल तर आम्ही कशाला हे करणार आहे. पण एक पालक म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून मी आपल्याला सांगतो, या सर्व जबाबदार लोकांकडे आम्ही शाळेची किंबहुना प्रकल्प कार्यालयाची तक्रार करणार आहोत की आपण जे टिमकी मिरवता, आपण जे सांगता ते अतिशय चुकीचं आहे. शाळेमध्ये साधा घनकचरा व्यवस्थापनाची सुविधा नाही आहे. साधा डकला खोदला, त्या डकल्यामध्ये ते सगळं वतून दिलेलं आहे. इतकी दुर्गंधी शाळेमध्ये पसरलेली आहे. मुलींना आत्ता विचारल्यानंतर गरम पाणी नाही, शौचालयाचं युनिट नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर इथं मुलं राहत असतील तर या शिक्षकांना आपण जाब विचारतोय किंबहुना बोलतोय तर यांची आपण कमिशनरला फोन करतोय, अपर आयुक्तांना, ते देखील खरं तर फोन उचलत नाही. माझं म्हणणं आहे की मी आपण त्यांना लेखी कळवूयात. मॅडम आपण देखील लेखीवरती कळवा, तुमच्या ज्या सुविधा आहेत त्या मागून घ्या, पण असं भविष्यामध्ये चालणार नाही.
सर काय झालंय, टॉयलेटचं युनिट झालेलं आहे मंजूर. ते त्या आले होते जागा दाखवायला म्हणून, तर ते पण लवकरच बांधकाम होईल. आणि दुसरं इमारतीच, आपल्या हॉस्टेलच्या इमारतीचंही काम चालू आहे.
हॅलो, बरं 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 पण आता मी शाळेत होतो तुमच्या, ते विषय चालू आहे त्यांची. ठीक आहे, विषय चालू आहे. अपर आयुक्त जे गोपीचंद कदम साहेब आहेत ते नंतर माझ्याशी बोलतील. बोलल्यानंतर मी लेखी त्यांना कळवणार आहे. कमिशनर मॅडमला देखील त्या ठिकाणी मी सांगणार आहे. कमिशनर मॅडमचं नाव काय? कमिशनर काय नाव त्यांचं?
कमिशनर नाशिक.
नसेल माहित.
भयानक आहे. एकच मिनिट, माझ्याकडे नंबर आहे पण नाव काय, गुंडे गुंडे. तर ही सगळी प्रक्रिया आपण खरं तर सगळी तुमच्या माध्यमातून पाहतोय. मला आदिवासी समाजाला पण सांगायचे, आपली मुलं इथं शिकतात, मुलांवरती लक्ष द्या, मुलांच्या शिक्षणाकडे आरोग्याकडे लक्ष द्या. शासन त्याच्यावरती खर्च करतंय, राज्याचं नऊ टक्के बजेट आहे म्हणून आदिवासींना सांगितलं जातंय, हे आपल्या मुलांना मिळतंय का याची सुद्धा चौकशी आपण केली पाहिजे. आणि हे आदिवासी विकास मंत्री जे काही महोदय आहेत त्यांनी देखील हा जो विषय आहे तो गांभीर्याने दखल घेऊन हे जे शाळा प्रशासन आहे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.